नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातून एक आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण प्राजक्ता माळी ही लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. प्राजक्ता माळी ही एक भारतीय अभिनेत्री आहे. ती प्रामुख्याने मराठी चित्रपट आणि दूरचित्रवाणी मालिकामध्ये काम करते. तिने वयाच्या चौदाव्या वर्षी काय मस्ती काय धूम हा डान्स रियालिटी शो जिंकमध्ये जिंकला होता. तसेच प्राजक्ताने दोन हजार अकरामध्ये सुहासिनी या मालिकेतून व्यावसायिक कारकिर्दीला सुरुवात केली आणि नुकतंच जुळून येते रेशीमगाठी या मालिकेबाबत मेघना देसाईची भूमिका साकारून ती प्रसिद्धीस आली होती. याचबरोबर ती एक भारतनाट्य नृत्यांगना आहे आणि तिने वयाच्या सातव्या वर्षापासून भारतनाट्यम शिकण्यास सुरुवात केली होती. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्री सध्या सिंगल असून आता लवकरच अशोक मामा यांच्या सूनबाई होणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. तर मित्रांनो, अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांचा मुलगा अनिकेत सराफ हा लवकरच प्राजक्ता माळी हिच्यासोबत लग्नबंधनात अडकणार आहे. तर अनिकेत सराफ हा अभिनेता नुकताच व्यवसायाने एक सेफ आहे. त्याने वेगवेगळे खाद्यपदार्थ बनवण्याची पहिल्यापासूनच आवड होती. याच आवडीला त्याने करिअर म्हणून निवडण्याचे ठरवले. आजच्या घडीला तो एक प्रसिद्ध सेफ आहे. तर मित्रांनो, प्राजक्ता माळी आणि अनिकेत सराफ हे दोघे येत्या काही दिवसातच लग्नबंधनात अडकणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. तर अशोक मामा यांच्या सूनबाई प्राजक्ता माळी व्हाव्या का, याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.